नमस्कार सर. आजचा प्रश्न एका व्ह्युअरचा असा आहे की हस्तमैथुनामुळे Erectile dysfunction किंवा Shigrapatan हा रोग लागू शकतो का?
हा पण एकदम चांगला प्रश्न आहे की बरीच माझ्याकडे येणारी जी पेशंट असतात ते पण विचारतात आणि ते पण सांगतात मला. आज मी 40 वर्षापासून त्यांचं ऐकतोय की डॉक्टर साहेब, मला लहानपणापासून खूप हस्तमैथून करण्याची सवय होती आणि त्याच्यामुळे मला Shigrapatan होत. म्हणजे त्यांनीच केलं, त्यांनीच डायग्नॉसिस केलं. केव्हा केव्हा मला असं वाटतं की यांना सांगायचं की तुम्हीच आता उपचार करा, कारण की शीघ्रपतनामुळे जर Shigrapatan होत असेल असं कोणाला जर वाटत असेल ते धंदा चुकीचा आहे. कारण की हस्तमैथूनचा आणि शीघ्रपतनाचा काही घेणं देणं नाही. पण त्यांनी जर हस्तमैथून करताना खूप घाईघाईमध्ये हस्तमैथून करायची त्यांना सवय लागलेली असेल आणि तीच प्रॅक्टिस तो जर आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये किंवा आपल्या पत्नीबरोबर किंवा पार्टनरबरोबर जर घाईघाईमध्ये संबंध करण्याची त्याला म्हणजे सवय लागली किंवा उरकण्याचा जो प्रयत्न करतो त्याच्यामुळे त्याला कुठे ना कुठे Shigrapatan होऊ शकतं. Shigrapatan हे जे आहे हे पूर्ण मानसिक आहे, हे आपल्या पूर्ण माइंडसेटवर आहे. आपण ज्याप्रमाणे लहानपणापासून आपण आपल्या माइंडला ट्रेन करू त्याप्रमाणे आपलं माइंड ट्रेन होतं. तर तुम्ही काय करताय की हस्तमैथून करून करून तुमच्या माइंडला असं ट्रेन करता की within a span of 1 minute 2 minute आपलं इजॅक्युलेशन करून टाका. पण जेव्हा लग्न झाल्यानंतर म्हणजे तुमच्या पार्टनरसाठी तुम्हाला असं वाटतं की जे तुम्ही माइंड सेट केलं, तुमच्या ब्रेनला ट्रेन केलं आणि आता तुम्हाला उलटं ट्रेन करायचं आहे. आता तुम्ही म्हणताय की माझा जो म्हणजे शारीरिक संबंध आहे तो 10 ते 15 मिनिटं चालला पाहिजे, असं कसं होणार? कारण तुम्ही ऑलरेडी तुमच्या माइंडला चुकीचं ट्रेन करून ठेवलं आहे. तर आता तुम्हाला तुमच्या माइंडसेटला तुम्हाला पूर्ण बदलण्याची गरज आहे, त्याला पूर्ण ट्रेन करण्याची गरज आहे. आणि हेच मास्टर अँड जॉन्सननी त्यांच्या टेक्निकद्वारा असं शिकून दिलं आहे की जर तुम्हाला Shigrapatan टाळायचं असेल तर तुम्हाला stop and start technique, mind diversion technique, reverse count technique किंवा काही लोकल ॲनेस्थेटिक ॲप्लिकेशन किंवा स्प्रे याचा आपण वापर करून या शीघ्रपतनावर आपण चांगला मात करू शकतो. पण ते हस्तमैथुनाशी त्याच्याबरोबर कम्पेअर करणं हेच लोकांचं चुकीचं आहे. असं चुकीचं करू नका. जे की माझे व्ह्युअर्स असतील, मला वाटतं त्यांची आयडिया काहीतरी क्लिअर झाली असेल तर कृपा करून मला असं वाटतं की हस्तमैथूनचे जे बद्दल तुमच्या मनामध्ये जे गैरसमज आहे त्या कुठं ना कुठं तुम्हाला दूर करावं लागतील, तरच तुमचं लैंगिक आयुष्य किंवा लैंगिक तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग होऊ शकतं.